सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी बुजुर्ग, तालुका बिलोली येथील चलमले नागनाथ माधवराव हे पदोन्नत मुख्याध्यापक म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी बुजुर्ग येथून सेवानिवृत्त होत आहेत. त्यांचा एकूण सेवाकाळ तेहतीस वर्ष नऊ महिने झालेला आहे. त्यांची प्रथम नेमणूक पाच नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद. त्यांची प्रथम नेमणूक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाद वागदरवाडी, केंद्र माळेगाव, तालुका कंधार या शाळेत त्यांची झालेली आहे. एकूण सेवा तीन वर्ष पूर्ण झाली. त्यानंतर वडगाव तांडा प्राथमिक शाळा, तालुका हदगाव या ठिकाणी त्यांची सेवा तीन वर्ष पूर्ण झाली. नंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आलूर, तालुका देगलूर या शाळेत त्यांची सेवा नऊ वर्ष पूर्ण झाली व त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबा, तालुका देगलूर या ठिकाणी त्यांची सेवा पाच वर्ष झालेली आहे. त्यानंतर कन्या शाळा बिलोली, रामपूर त देगलूर, तालुका देगलूर आणि शेवटी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी येथे पदोन्नत मुख्याध्यापक म्हणून तीन वर्ष अशी त्यांची एकूण तेहतीस वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे. तर दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रदीर्घ सेवा बजावून निवृत्त झालेले आहेत. त्यानिमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बामणी येथे त्यांचा गौरव सोहळा घेण्यात आलेला आहे. या गौरव सोहळ्याच्या वेळी गट शिक्षण अधिकारी बी एम पाटील तसेच विस्तार अधिकारी बिर्रमवार व सर गावचे सरपंच प्रतिनिधी हनुमंतराव पाटील हे या ठिकाणी उपस्थित होते. अतिशय थाटामाटात व अतिशय मोठ्या प्रमाणात, अतिशय चांगल्या पद्धतीनं हा सोहळा, गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गावातील काही प्रतिष्ठित नागरिकही उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व महिला, पुरुष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं अ, नागनाथ चलमले यांच्या क कार्याबद्दल अनेक जण चांगल्या पद्धतीनं विचारही मांडले.
warnecha wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.